अश्विन हिम्मतराव ठाकरे याने धडक देऊन दोन निरपराधांचा बळी घेतल्याची दुर्दैवी घटना आज घडली. अतिशय बेफिकिरीने वाहन चालकाने समोरच्याचा जीव जाईल या तालात गाडी चालवली. अपघातात लोहगाव महागाव येथील गोवर्धन राठोड आणि विवेक विजय जाधव या आजोबा नातवांचा जागीच मृत्यू झाला. तेल्हारा येथील रहिवासी अश्विन हिम्मतराव ठाकरे हा अकोल्याकडे निघाला होता. दरम्यान पिंजर बायपासवर त्यांनी अपघात घडवला व घटनास्थळावरून पळ काढण्याचा प्रयत्न केला. ही माहिती मिळताच बार्शीटाकळी पोलिसांनी तत्काळ पाठलाग सुरू केला. या दरम्यान बार्शीटाकळी अजनी रोडवर त्यांनी पुन्हा एक जबर अपघात केला. या अपघातात दुचाकीवरून जाणाऱ्या गोवर्धन राठोड व विवेक जाधव यांना जोरदार धडक दिली गेली. धडकेमुळे दुचाकीचे दोन तुकडे झाले आणि दोघांचे मृतदेह सुमारे 30 ते 40 फूट शेतात फेकले गेले. ग्रामस्थांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि संतप्त होऊन आरोपी अश्विन ठाकरे याला चोप दिला. मात्र घटनास्थळी पोहोचलेल्या पोलिसांनी मध्यस्थी करून आरोपीस वाचवत बार्शीटाकळी पोलीस ठाण्यात नेले. अपघातानंतर जमुना गावातील शेकडो नागरिक पोलीस ठाण्यावर धडकले होते. परिस्थिती हाताबाहेर जाऊ नये म्हणून पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवत जमावाला बाहेर काढले. मृतदेह अकोला येथे शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले. Azam Khan, RRC news, Barshitakli.